ज्येष्ठ विचारवंत, शांतिनिकेतन लोकविद्यापीठाचे संस्थापक प्राचार्य कैलासवासी डॉक्टर PB. Patil यांच्या 92व्या जयंतीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही 14 ते 18 जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचे भरगच्च आयोजन करण्यात आल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर PB. Patil social फोरमचे सचिव BR Thorat यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कोषाध्यक्ष गौतम भाऊ पाटील उपस्थित होते. पैठणी व्यवसायाला नावलौकिक मिळवून देणारे, शून्यातून विश्व निर्माण करत अंध निराधार व्यक्तींसाठी समाज उपयोगी कार्य करणारे नाशिक येवल्याचे पैठणीचे निर्माते बाळकृष्ण नामदेव कापसे यांना सोशल फोरमच्या वतीने देण्यात येणारा कर्मयोगी पुरस्कार येत्या 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता लोकरंगभूमी येथे दिमाखदार सोहळ्यात प्रदान करण्यात येणार आहे. रोख रक्कम 1 लाख रुपये, सन्मान चिन्ह, मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. या प्रसंगी बाळकृष्ण कापसे यांची प्रसिद्ध सिने अभिनेते आदेश बांदेकर मुलाखत घेणार आहेत. याच दिवशी सकाळी 10 वाजता माजी विद्यार्थी मेळावा व गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. यावर्षीचा गुणवंत माजी विद्यार्थी पुरस्कार रोपवाटिका उद्योजक विश्वास यशवंत पाटील यांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 12 ते 16 जानेवारी दरम्यान भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 14 ते 17 जानेवारी रांगोळी स्पर्धा, विविध कलात्मक वस्तूंचे भव्य कला प्रदर्शन, 15 रोजी एकतारी भजन स्पर्धा, 16 रोजी ग्रुप डान्स स्पर्धा, 17 रोजी लावणी स्पर्धा, 18 रोजी लेझिम स्पर्धा अशा भरगच्च कार्यक्रमांचा लोकोत्सव होणार आहे. दिनांक 15 ते 18 जानेवारी दरम्यान होणाऱ्या विविध सांस्कृतिक उपक्रमास जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेऊन भेट द्यावी असं आवाहन फोरमचे BR Thorat आणि कोषाध्यक्ष गौतम भाऊ पाटील यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
6/1970मध्ये ज्यांचा जन्म झाला ते कापसे साहेब आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अगदी सुरुवातीचा काळ अतिशय ह्यात गेला. रोजंदारीचे काम करीत असल्याने परिस्थिती अत्यंत गरिबाची होती. वडीलसुद्धा बांधकाम व्यवसाय करत असत. त्याचप्रमाणे की घरचा अतिशय अत्यंत गरिबी असल्यामुळं त्यांना नववीतूनच आपली शाळा बंद करावी लागली. सोनी पैठणी यांच्या दुकानात शिक्षण सोडून कामगार म्हणून काम सुरू केले.